तर नमस्कार, राम राम मित्रांनो. तुम्ही तर ओळखतच असाल आपला रिल्सस्टार Bhagwat gude. लय चर्चेत व्हायला लागलाय आजकाल, जिकडे बघल तिकडे चर्चा चालू आहे. काय तर म्हण रील स्टार आहे.
विचारांना पण लय चर्चेत आला बाबा.
अगं खरंच अर्पिता, खोटं सांगत नाही तुला. जिथं जाईल तिथं काय रील स्टार, काय रील स्टार. आता ती ओळखच झाली बघ माझी रील स्टार.
लय मोठी ओळख ह्यांच्यावर. ते आमदार खासदार तर पाक चिल्लर माणसं.
अगं अर्पिता, खरं ग, खोटं सांगत नाही तुला.
मग तेच म्हणलं की.
छोट्यापासून मोठ्यापर्यंत म्हणते ते रील स्टार.
रील स्टार म्हणते.
हा.
कुठं मला तर एकाने पण रील स्टार म्हणून हाक मारलेले आहे, ऐकू आली नाही. कुठं कधी रील स्टार म्हणलं काही बाबा?
तुला ऐकायला आलं नसेल.
असं कसं ऐकायला यायचं नाही?
असं मला तर वाटतंय. तू जसलं तेही घेतलं असेल, डोक्यावर बांधला असेल कान.
अहो कान बांधून द्या ना तर काय पण करू द्या, सगळं ऐकू येतं आणि तेवढंच कसं काय ऐकू आलं नाही मला?
वारा सुटला असेल तेवढ्या वेळेला.
तर तसं काय नाही मित्रांनो. लय
अगं काय पण बोलू नये ग अर्पिता.
लय खोटं बोलतोय मग.
तोंड फ्री दिले म्हणून काय पण बोलू नये.
आता फ्री द्यायचं आणि विकत द्यायचं काय?